Navi Mumbai वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त श्री तिरुपती काकडे यांच्या सूचनेनुसार कळंबोली वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री हरिभाऊ बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी एम जी एम कॉलेज कामोठे येथे शिक्षक व विद्यार्थी यांनी रस्ता सुरक्षाच्या अनुषंगाने एक महारॅली एम जी एम हॉस्पिटल ते कामोठेच्या गल्लीबोळातून हातात वाहतुकीच्या नियमांचे वेगवेगळे सचित्र फलक घेऊन व घोषणा देऊन सदर रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने पथनाट्य सुद्धा ठिकठिकाणी सादर केले. सदर रॅलीस Kamothe M I D C व कामोठे शहर या ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन विद्यार्थ्यांचे अभिनंदन व्यक्त केले. सदर रॅलीत सुमारे एकशे ऐंशी ते दोनशे विद्यार्थी, विद्यार्थिनी व अनेक शिक्षक सहभागी होते. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.